आम्ही कर्नाटकातले तीन माणसं, आमचा भाऊ मुरदिंग वाजित, आमची बहीण नाच काम करीत, आम्ही हसवता गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात.
हा तुमचे बोलले
आम्ही कर्नाटकातले तीन माणसं, आमचा भाऊ मुरदिंग वाजित, आमची बहीण नाच काम करीत, आम्ही हसवता गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात.
हा तुमची बुल्ली आमच्या कानात जात ना, आमच्या कानाचे भोक मोठं मोठं करत. अरे काय बायाना पोरांना गचड्याना गचडी, बायाना पोरांना गचड्याना गचडी, मालगाडीनं मोठो मोठो डब्बो, रेलगाडीनं मोठो मोठो डब्बो, यमान डेंगन भोसको.
काय लाज बीज वाटते का नाही? शिवीगाळी करतात काय ते? तुम्हाला काय लाज वाटते का नाही बोलताना?
काय झालं?
अहो तुम्हाला बोलताना काही लाज वाटते का नाही? तुम्ही शिव्या देता आम्हाला.
लाज लाज आहे वगैरे करू नका, आम्ही सभ्य माणसं आहे. तुम्ही काही बोलतात, लाज आहे का नाही, शरम आहे, आम्ही एवढे वायबळ दिसतो का तुम्हाला?
मग
मी काय बोललो?
काय?
बायाना पोरांना गचड्याना गचडी, रेलगाडीनं मोठो मोठो डब्बो, एमान डेंगान भोसको भोसको भोसको.
हा नको. हे असं काय बोलताय हो तुम्ही? हे असं बोलता काय तुम्ही? तुम्हाला बोलताना काही लाज वाटायला पाहिजे.
बाई, तुम्ही मुंबईला गेलेली आहे का?
गेले ना पाहिली.
हा, लोकल ट्रेन पाहिलेली आहे? किती गर्दी असते?
अहो लई कडवी असती.
मग त्याला म्हटलंय, बायाला पोराला गचडाना गचडी, रेल गाडीनं मोठं मोठं डब्बो, येमान देगान भोसको भोसको.
बरोबर बरोबर. अहो बरोबर म्हणतात तुम्ही. अहो तुम्ही कोण?
आम्ही आम्ही सामान्य माणसं नाही बाई.
बाई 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 बाई, आता मला कळालं तुमच्या जवळ सामानच नाही.
वाघ, ओ वाघ, या बाईले कोणी सांगावं आपण?
बरोबर बरोबर आहे, बरोबर. हा बाई, नाही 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 बाई, आम्ही आम्ही सुद्धा आमच्या नाही आम्ही
बुजून त्याने खायला पाहिजे वा असं. अहो तळून खायची टिक्का.
आम्ही पुढारी आहेत बाई, आम्ही पुढारी आहेत.
काय इथं
आम्ही आलो सही सुपारी देण्यासाठी बाई.
म्हणजे हे काय एवढा गोंधळ?
आमच्या गावात असं नाही, आमच्या गावात एक वेळेस की तमाशा चालू झाला म्हणजे गावात एकही व्यक्ती येणार नाही, तिथं वच वच फसा फसा काही होणार नाही.
अहो तुमचं गाव असे नाही असे का? काहीच नाही.
का की आम्हाला बी आया बहिणी, ज्याप्रमाणे आमच्या आया बहिणी आहेत तोपर्यंत आम्ही तुमची सुद्धा इज्जत करू.
अहो शंभर मधून असतो कोणीतरी.
अहो असं नाही, अरे गली धरून जर तमाशातली बाई निघाली ना, लोक काय म्हणतात, आई चालली हो नाचतारीन, आई चालली तमाशामधली.
हा काय
पण एखादी नटी किंवा हिरोनी चालली ना, तिला काय म्हणतात? हिरोनी म्हणतात. पण उद्देश एकच आहे, फक्त भाग वेगळा आहे. घुंगरू जिनेही बांधले ती नाचली समजून घ्या, ती नाचतारी झाली. फक्त पिक्चरातली वेगळी आहे आणि तमाशातला भाग वेगळा आहे. नाही तर काम एकच आहे. तमाशातले असो, नाटकातले असो, ऑर्केस्ट्रातले असो या तमाशातले असो, घुंगरं बांधले म्हणजे ती आली नाचतारी.
नाही, पिक्चर वाली का नाचत नाही का?
मग तेच म्हणतोय ना मी, फक्त नाव वेगवेगळं आहे, कला एकच आहे बाई. तर आम्ही तुमचा आदर करू.
असे का?
आम्ही एवढे वायबार नाही की आम्ही तुम्हाला अश्लील बोलू, आम्ही काही तुम्हाला त्रास देणार नाही.
बाई ते काय मग काय नाही
बाई, आम्ही असं म्हणतो, तमाशा कोणाचा?
तमाशा रतन भावनगर देवळेकर यांची चिरंजीव सोमनाथ भावनगर देवळेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा, हा तमाशा पाहिजे होता.
असे का?
काय भारी हो तुमची पार्टी.
काय?
पार्टी
अहो तुम्ही वाटत पाहिली.
लय मोठी हो तुमची
किती लोक आहे?
अहो काय?
तमाशाची पार्टी.
किती माणसं आहे? किती?
पस्तीस.
हा आहे ना.
हा हो
अहो आमच्या जवळ पस्तीस माणसे.
अच्छा, इथं खायचे आहे का कामाचे?
म्हणजे
काम ना कितला आहे ते जागा.
तिथं डावरी टाकणार नको, तरी आवरणार नको पाहिजे, कलावंत पाहिजे आम्हाला. आता काय कामाचे सत्तर भाकरी
अहो कलावंतच आहे, काला खाणार नाही आहे आमच्यामध्ये.
नाही तर तुम्हाला ऐंशी भाकरी द्या, पुऱ्या पडतोच तुम्हाला.
भाऊ, या बाईचा रेकॉर्ड मला माहिती आहे.
हा
बाई पुरी कला केल्याशिवाय एक घास सुद्धा खात नाही ही बाई.
नाही बोबल मारा. हा किती बाया किती
बारा.
आहे का आता?
आज एक
अहो बारा मुली तुम्हाला दाखवायच्या.
म्हणजे मुली बारा आहे.
अहो तुम्हाला दाख काय?
प्रत्येक मुलीची दाखवा आम्हाला कला. कला आम्ही प्रत्येकीची चेक करू,
काय
का मग चेक केल्याशिवाय कस काय समजेल
कला चेक करू आम्ही.
ए अहो काय पण कसं बोलता तुम्ही?
केवढी वा कला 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 केवढी आहे.
बोलवा तीन मुलींना बोलवूया.
हं? काही नाही, दोन्ही कोणी दगडी भद्री.
हा बाकी
बेटा भागी
हा अशा हुशार सगळं बोलून घ्या.
भागी.
बाकी मोती ऐश्वर्या लांदा गुळा.
अहो तुम्ही पाहिली?
इथं नाव काय? नाही.
अरे बाप रे, अरे रे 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 रे.
हा
अरे रे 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 रे.
अर्जुन, अर्जुना,
काय नाव आहे भाऊ?
अर्जुन, ए बेटा. हा
बाई भाऊ, हो, एकच नंबर.
हा हा बाई,
पुढे बाई अक्का.
तुमचं नाव काय?
करू नका,
दोन
हा
करू नका,
दोन उभा राहा, सामने उभा राहा असं.
काय झालं?
करू नका.
तसं माझं बी नाव आहे ना, कुशाल करा.
काय नाव आहे?
काय करशील तू? तू कशाला करशील? मला गॅरंटी, तू कशाला करशील?
एवढ्या मुलींमध्ये मी गॅरंटी देतो तुम्हाला, या मुलगीची वेगळी
तू दोन कोत्र्या दिली मी आता तू बी घालशील.
ठीक आहे. हा, हिचं नाव हिचं नाव काय?
तिचं नाव भाजी.
हा हा हा, अरे वा, बारीक कडक भाजी.
ओ my God, बागी,
जी जी.
ओ बागी, दे याच्या तोंडात आगी.
अरे साधा पावटा टाकीन का ती म्हैस बिलाजीन न तिले.
बुद्धी
तिचं नाव बुद्धी.
हा बुद्धी
बुद्धी.
बुद्धी, ओ बुद्धी, दे या तोंड बुद्धी.
जी जी.
नाही रिकामी.
बस रे खाली.
तिचं नाव आशा.
कोण आशा?
आशा.
आशा,
जी
आशा,
आशा
नाही बोललो तू एवढा गाणं.
जी.
फोडू का तुला ताशा?
कशाला रे?
नाही ना, वाचता वाचता फुटी घ्या, मग पान बदलावून परत.
माझा
मनोरंबा,
हा या.
तिचे नाव मनोरंबा.
वा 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 वा.
ओ my गॉड, मनोरंबा.
मनोरंबा.
आई बोला भाऊ, घ्या आता दात घ्या ना.
जी
मनोरंबा
जी
हा
मनोरंबा,
जी
अरे बापरे, त्याचं काय आगी लागली.
एवढी का कुती राहिली?
मोठा आवाज करा ना.
मनोरंबा
जी.
हात करे लंबा,
हा
देऊ का कलमी आंबा?
पुन्हा कलमी आंबा रस नाही रा.
बेटा माझी शांता.
काय सांग
शांता.
शांता लाल जरक पडी जायले शांता, अति ये तू
जी.
डोळे गेला
शांता.
ती हा बोलती का हो?
तोंड मग काहीतरी फसाडले फसाडले.
काय फसाडी ले तुम्ही?
आमच्या पोरी लई लाजता, म्हणजे शरम त्यांना येते.
हा हा हा, काय देवा तुमले.
शरण येते. आधी शांता दोन्ही हाताने असं ताणता, आमच्या जीवाचं काही जाणता.
जी. तिचं नाव इमला, तिचं नाव कमला.
काय नाव आहे?
इमला कमला.
काय
इमला कमला.
देख रे पका, ही मला आणि ती तुला.
आज पुढं करणार.
गोकला गोकला मात घुशी गई.
त्यांचं नाव उज्ज्वला
उज्ज्वला सुषमा.
उज्ज्वला आणि सुपला.
उज्ज्वला सुपडा.
उज्ज्वला आणि सुपला.
उज्ज्वला सुपडा.
आमचं बी नाव आहे.
काय हो?
वीस वीस झिरो अठरा अठरा दहा. मी दाणेदार. अहो उलुला उलला उल्लला उलला.
ए!
आणि हो, प्युअर युरिया आहे तो त्याला
तो युरिया सफेद युरिया खडा खडा फेकतो. महिना दोन रुपयाला तुझा खडा फेकत फिरतो. चला बाई.
बोला तर.
मुली, ही मुलगी लहान आहे का?
अहो, ही सगळ्यात छोटी.
छोटी कोणती काही?
हा.
ही सगळ्यात छोटी पोरी माझी.
ओ बापरे, म्हणजे बारा पोरींपेक्षा छोटी ही.
अहो, सगळ्यात छोटी हीच माझी मुलगी.
इथं होल छोटा आहे का?
हा, छोटाच आहे.
हो. काय करू?